एसएनएक्स मराठी सिद्धेश्वर न्यूज एक्सप्रेस सत्यासाठी एसएनएक्स सोबत मी राम हरी ज्ञानदेव चौगोली राहणार काशेगाव तालुका दक्षिण सोलापूर एकशे तेरा काशेगाव पंचायत समितीमधून मी ज्या वेळेला तिकीट मागणीसाठी मित्र साहेबांकडे त्यांच्या बंगल्यावरती आलो होतो त्यावेळेला आमचे दानिश आचलेऱ्यांना पण यांना पण मी बोलवलो होतो आणि गावाकडून येत असताना मी एक शंभर लोक घेऊन इथंपर्यंत तिकीट मागणीसाठी आलो होतो आम्ही आल्यानंतर आम्ही थोडस बसलो पाठीमागून शंकर वाडकर हे आले आणि त्यांनी सांगितले की माझं तिकीट मी पहिल्यांदा मागणी केलं आणि ते माझं फिक्स झालंय हे असं त्यांची चर्चा झाल्यानंतर मी त्यांना म्हणलो होतो की बाबा ग्रामपंचायतीच्या वेळेला पण तुझ्यासाठी मी माघार घेतलो होतो आता आज तू माझ्यासाठी माघार घे तरी त्यांनी म्हणले नाही मला एवढी बार चान्स दे मग मी त्यांना बोललो होतो की तू ठाम राहत असला तर मी तुझ्यासाठी माघार घ्यायला तयार आहे काय okay? आणि तुझं डळमळीत असल तर माझं मी ठाम राहतो आणि मी कुणाच्या बळी पडणार नाही असं मी त्यावेळेस परवाच्या दिवशी रात्री त्यांना बोललो होतो आणि काल सकाळी परत शंकर वाडकर त्यांचे माऊस भाऊ तुकाराम जाधव आमचे संजय नाना चौगुले आणि परत अजून एक आमचे गावकरी दहा पंधरा गावकरी होते आणि त्यांच्यामध्ये आम्ही बसून चर्चा केलो आणि त्यावेळी सुद्धा त्याला मी दोन चार वेळा हाच प्रश्न विचारत होतो आणि मी त्याला सांगितलं होतं माझी तयारी मी स्वतः दहा लाख रुपये खर्चून पंचायत समितीसाठी उमेदवारी लढवणार आहे येतोपर्यंत मी त्याला चर्चा केली तरी सुद्धा त्यांना म्हणला की नाही तुम्ही काही जर झालं तरी यावेळेस माघार माझ्यासाठी घ्या माझे दोन्ही चान्स गेलेत गेल्या वेळेस माझा असं या पद्धतीने मी पडलोय आणि आता मला ते कुठंतरी चान्स मिळतोय म्हणल्यावर माझ्यासाठी तुम्ही माघार घ्या म्हणल्यानंतर मी त्याला सांगितलं की बाबा तू जर ठाम राहत असशील तर मी आता ह्या गडीला पण तुला माघार घेण्यासाठी शब्द देतोय ही एवढी चर्चा आमची काल गावात झाली आणि काल दुपारी परत मग अण्णांचा मला फोन आला की आपा तुमचं कसं झालं काय तुमचं समेट झालं का मी म्हणलं अण्णा समिट झालं मग कशा पद्धतीनं झालं हे ते म्हणून सांगितल्यानंतर अण्णा माझ्याबरोबर चर्चा केली आणि अण्णा म्हणल्या की आपल्या तुमच्यासारखे माणसं अशी कमी असती ती की समाधानानं समोरले माणसाच्या दुखीला सुद्धा व्याप होणे त्यांच्या म्हणजे हे राजकारणाचं म्हणजे फिरणं कोण सगळ्या लोकांना समजुती काढणं हे अशा गोष्टी असते ती आणि तुमच्यासारख्या माणसानं एका गोष्टीत लगेचच निर्णय घेऊन आम्हाला त्या माणसाची उमेदवारी राहू द्या म्हणून सांगितलात तुमच्यासारखी माणसं कमी अण्णा बरोबर माझी ही चर्चा काल दुपारी झाली आणि रात्री परत मग अण्णा बोलवलं नाही काय किंवा आम्हाला गोरामणीला जायचं हे पण आम्हाला सांगितलं नाही मग आम्ही तुमच्या बरोबर राहणारी माणसं होतो काय आणि मग नंतर हे तुमच्या चर्चा झाल्या आणि आज सकाळी मग परत मुलाला मी म्हणलं की बाबा शनिवार सुट्टी आहे रविवार सुट्टी आहे आणि सोमवारी पण सुट्टी आहे सव्वीस जानेवारी मग सात तारखे सत्तावीस तारखेला परत गर्दी आहे आणि त्या गर्दीत जाण्यापेक्षा का आज आपण जाऊ आणि फॉर्म काढून घेऊन येऊ म्हणल्यानंतर आम्ही गेलो आणि फॉर्म काढायचा म्हणल्यानंतर ते सगळ्यांचं चेहरं हासरं होत पण जोपर्यंत माझा फॉर्म होता तोपर्यंत त्यांचे चेहरे असे केवेलवाने झालेले होते काय मग नंतर माझा फॉर्म काढल्यानंतर शंकर वाडकरनी फॉर्म काढलाय कि त्यानं जो त्याचा प्लॅन होता तो प्लॅन माझा फॉर्म काढल्याशिवाय सक्सेस होत नव्हता त्याला पैसे मिळत नव्हते तोपर्यंत त्यानं वाट बघितला आणि माझा फॉर्म काढल्यानंतर त्यानं पैसे घेऊन फॉर्म काढलाय किती पैसे घेतले काय आता अंदाजे तसं ना, तरी काय सांगता येणार नाही पण फॉर्म काढून घेणारा माणूस म्हणला तरी पाच पंचवीस लाख रुपये तरी घेऊ शकतो आता सध्या महागाईचा विचार जर केला रुपये दोन रुपये मध्ये काही येतच नाही आणि असली मोठी उमेदवारी सोडायची म्हणलं तर पाच पंचवीस लाख रुपये घेतल्याशिवाय सोडू शकत नाही आता काय पुढील रणनीती काय असणार आहे तुमची आमची पुढील रणनीती आम्हाला जे उमेदवारी आम्ही गावासाठी आमदारकड पण मागणी केलो होतो काय आणि परत नंतर शंकरच्या माध्यमातून अण्णाकड पण मागणी केली आणि शंकरची मागणी अण्णांनी मान्य केली की तुमच्या गावाला मी उमेदवारी देतो म्हणून शंकरच्या माध्यमातून आम्हाला उमेदवारी दिली होती आणि आम्ही त्यावेळेस ठरवलं होतं की काशेगावला न्याय कुठल्या तरी पक्षाने आम्हाला दिलंय आणि एक उमेदवारी दिली त्याच्यामुळं आम्ही सगळे एक कट्ट्यानं अण्णाच्या आणि शंकरच्या पाठीशी राहण्याचं आश्वासन दिलं होतं आणि त्या पद्धतीनं आमचा प्रयत्न गावामध्ये चालू होता आणि त्याच्यातच ह्या माणसाने अशी घाण करून ठेवली